सौ. पूनम नागेश चव्हाण हे नाव गेले एक दशक सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या विविध क्षेत्रात कार्यरत अशा नावांपैकी मालवण शहरातील एक नाव. 16 मार्च 1987 दिवशी त्यांचा जन्म. माहेरच्या कुमारी पूनम सरोज शिवाजी परब यांना आई वडिलांच्या माध्यमातून नोकरी, व्यवसाय आणि शेतीसोबतच सामाजिक तसंच राजकीय जाणीवांचं बाळकडू मिळालं होतं. लग्नानंतर श्री नागेश चव्हाण यांच्यासोबत अस्सल व्यावसायिक मार्गदर्शन आणि कृती अशा दोन्ही घटकांच्या कष्टांची प्रचिती आली आणि ती कष्टांची प्रचिती जीवनाला आणखीन अभ्यासू बनवायचा ध्यास बनवून गेली. मालवण शहरातील गौंडीवाड्यातल्या प्राथमिक शाळेत पहिली ते चौथी आणि टोपीवाला हायस्कूलमध्ये पाचवी ते 12वी असा त्यांचा मूलभूत शैक्षणिक पाया होता. त्यावर D.Ed., MA अशी एक एक वीट त्या रचत गेल्या. या दरम्यान त्यांना व्यावसायिक स्थित्यंतराचा प्रत्यय आला. सामाजिक योगदानाची त्यांची आस आणखीन दृढ होत गेली आणि युवती तसेच महिला संघटनात्मक सहभागांमधून त्या हळूहळू नेतृत्वाच्या कसोटीवर खऱ्या ठरत गेल्या. तरीही त्यांना कुठंतरी कौटुंबिक, व्यावसायिक आणि सामाजिक समन्वय साधण्यासाठी अजून ठोस असं शैक्षणिक काहीतरी प्राप्त केलं पाहिजे असं वाटत होतं आणि सौ. पूनम चव्हाण यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ शहरातल्या विक्टर डांटस लॉ कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. जीवनात समन्वय साधण्यासाठी अशी कष्टांची काही आवश्यकता आहे काय, अशी त्यांना अनेकांनी आडून आडून विचारणा केली, परंतु त्या त्यांच्या निर्णयावर ठाम होत्या. 2020 ते 2025 अशी 5 वर्ष त्यांनी कुटुंब, व्यवसाय, सामाजिक संघटनांचे विविध उपक्रम यांच्यासोबत प्रथम श्रेणीत कायद्याची पदवी प्राप्त केली. नुकत्याच जाहीर झालेल्या निकालानंतर पूनम यांची प्रतिक्रिया जाणली असता त्या म्हणाल्या, ही झुलत्या तारेवरची कसरत नव्हती, तर लहानपणापासून असलेल्या संस्कार क्षमतेचा एक काळ होता. खरा कार्यकाल तर आता चालू झालाय. विविध शैक्षणिक व कौशल्य प्रशिक्षणाच्या अस्त्रांचे रचनात्मक व विधिवत पूजन झालंय. आता आगामी काळ सामाजिक आणि राजकीय कार्य कायद्याने सिद्धीस न्यायचं आहे.